गायकवाडची या गोविंद गायकवाडनी हाडाचं काळं केलं, रक्ताचं पाणी केलं तुमच्यासाठी. मातंग समाजाचे प्रश्न त्या माणसाने या उदगीर मतदारसंघामध्ये तुमचा राजकीय जन्म झाला नव्हता त्या काळापासून या गोविंद गायकवाडनं केलं, तर त्या गोविंद गायकवाडच्या अंत्यविधीला तुम्ही उपस्थित नव्हता, त्या परिवाराला तुम्ही पाहिला नाही. पण या संजय भाऊ बनसोडेंनी स्वतःच्या जातीचा नसताना सुद्धा त्या माणसाला आर्थिक मदत करण्याचं काम त्या परिवाराला या ठिकाणी केलं. असा नेता असतो दूरदृष्टिकोन असलेला. म्हणून आपल्याला विनंती असणार आहे, आपल्याला बोलायचे, आपल्याला आरोप करायचे तर विकासावर बोला. पहिल्या दिवसापासून सांगतोय, या तुम्ही शिवाजी चौकामध्ये या, विकासावर बोलायला आम्ही सगळेजण तयार आहोत. प्रत्येक समाजाचा विकास फक्त मोठे समाज नाही तर छोट्या छोट्या समाजाचा. जंगम समाजाला कोण प्रतिनिधित्व नसतंय, नगरसेवक नसतात, जिल्हा परिषद सदस्य नसतात, या जंगम समाजाला निधी, रेड्डी समाजाला निधी. स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबाच्या पुतळ्याची मागणी कित्येक वर्ष आणि बसवराजांना बागबंद यांच्या माध्यमातून या ठिकाणी ती सुद्धा मागणी पूर्ण केली. प्रत्येक जाती धर्माला सोबत घेऊन चालण्याचं काम आदरणीय संजय भाऊ यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून आपल्याला विनंती असणार आहे, एक दूरदर्शी असणारा नेता आपल्याला सापडलेला, त्यांचं संवर्धन करणं, त्यांचं जोपासना करणे हा आपला अत्यंत काळाची गरज आहे. ते मताच्या माध्यमातूनच होत असते. प्रत्येक विभागात शेतकऱ्याला आज आपण जावा, जळकोट मधले बरेचसे या ठिकाणी रहिवासी असतील, आपण जा बघा, जवळपास पस्तीस किलोमीटर आज पाणी थांबलं. आज आम्ही जळकोट तालुक्यामध्ये प्रचाराला फिरत असताना सामान्यातला सामान्य शेतकरी संजय भाऊसाठी हार घेऊन या ठिकाणी उभा टाकला. मीटर पाणी आज या बॅरेजेसच्या माध्यमातून उभा केलेला आहे. वॉटर ग्रीडची वॉटर ग्रीड सारखी योजना या मराठवाड्यामध्ये दोनच ठिकाणी राबली. एक म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये बबनराव लोणीकर साहेब त्यांच्या मतदारसंघात आणि दुसरी म्हणजे आपल्या उदगीर मतदारसंघामध्ये जवळपास साडेसहाशे कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आणला. फक्त इमारतीलाच नाही, फक्त ठराविक समाजालाच नाही, तर चौफेर विकास, सर्वांगीण विकास हा कोणी केला असेल तर ते आपल्या संजय भाऊ बनसोडे यांनी ठिकाणी केलेला. म्हणून आपल्याला विनंती आहे, आपल्या उदगीरच्या विकासाची भूक मोठी आहे, इथपर्यंत आपल्याला थांबायचं नाही, तर या मराठवाड्यामध्ये
डॉक्टर अबुल कलाम च्या नावाला जळकोट रोडला आपण कमान प्रवेशद्वार आपण त्या ठिकाणी करतोय. मराठा समाजाला सुद्धा न्याय दिला, मराठा भवन उभा केलं, छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन केलं, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार आपण नळेगाव रोडला त्या ठिकाणी आपण करतोय, त्यांना त्या ठिकाणी न्याय दिला. माझ्या बंजारा समाजाचा अनेक माझे बांधव मला सातत्यानं सांगतात की भाऊ इथं नाईक साहेबांचा पुतळा उभा केला पाहिजे आणि म्हणून सर्व या परिसरातील लोकांशी चर्चा करून विनिमय करून आपण तो पुतळा या ठिकाणी उभा केला आणि एक जुलैला आपण त्याचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी केला. आणि आज महादेव मंदिराला सुद्धा माझ्या त्या ट्रस्टीनी काही मागण्या त्या ठिकाणी करतात आणि म्हणून इथं सुद्धा मी पन्नास लक्ष रुपयाचं सभागृह उपलब्ध करून देत निर्णय माझ्या मित्रांनो. आणि मला इथे एक मेळावा झाला होता एक जुलैला, त्यावेळेस माझ्या बंजारा समाजातल्या लोकांनी सांगितलं की भाऊ आम्हाला एक सेवालाल भवन त्या ठिकाणी पाहिजे आणि म्हणून त्या सभेमध्येच मी घोषणा केली होती की मी जागा उपलब्ध करून तुमच्या सेवालाल भवनला पंधरा कोटी रुपये देतो म्हणून सांगितलं होतं, पंधरा कोटी रुपये. आणि ते मी करून दाखवला. अजितदादा मी काम करणारा कार्यकर्ता आहे, जो बोलतो ते मी करून दाखवतो. तुमचा विश्वास आहे ना माझ्यावरती? आणि खरंच मी स्वतःला भाग्यवान समजतो, एवढ्या रात्री सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं एवढी मोठी सभा आतापर्यंत या चौकामध्ये कधीही झाली नव्हती. राहुल भाईंनी सांगितलं तसे ही रेकॉर्ड ब्रेक सभा आहे आणि रेकॉर्ड ब्रेक मतदान सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मला करचाल अशी खात्री सुद्धा या ठिकाणी मला आहे. आज तुम्ही बघितलं असाल सगळे किल्ल्याला किल्ल्याला कोण कोण जातो? तर उद्या सोमवार आहे, कसा किल्ला केला मी? बावीस कोटी रुपये किल्ल्याला दिले. वीरशैव लिंगायत भवनला आठ कोटी रुपये दिले, बौद्ध विहारला तेवढेच पैसे दिले, मातंग समाजाला तेवढेच पैसे त्या ठिकाणी दिले. म्हणजे जे जे नवं ते माझ्या उदगीरला हवं या ब्रीद वाक्यातून या मतदारसंघाची सेवा करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. आज तुम्ही बघितलं असाल अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन लातूर जिल्ह्यामध्ये कधीच झालं नव्हतं. सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी ला लातूर जिल्हा झाला, पण आज तागायत त्या लातूर जिल्ह्यामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कधी झालं नव्हतं. तो मान सन्मान आणि वैभव कुठं कुणाला मिळाला असेल तर ते उदगीरकरांना त्या ठिकाणी मिळाला. पंच्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपण उदगीरमध्ये घेऊन आपल्या उदगीरचं नाव भारतातच नव्हे तर जगात मध्ये वाहवा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आज राष्ट्रपती महोदया कुठं आल्या हो? उदगीरला आल्या. दोन ते तीन लाख महिलांच्या उपस्थितीमध्ये महिला सक्षमीकरणचा कार्यक्रम, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि शासन आपल्या दारी हा कार्यक्रम त्या ठिकाणी त्या ठिकाणी घेतला आणि घेतला आणि काम राष्ट्रपती महोदया एवढ्या भारावून गेल्या. कार्यक्रम संपल्यानंतर शिवाजी चौक ते उदयगिरी महाविद्यालय पूर्ण ब्रॅकेट्सनी लोक त्या ठिकाणी थांबून होते.
रस्त्यात उतरल्या आणि चालत चालत लोकांशी चर्चा केल्या, माझ्या महिला भगिनींशी हात मिळवल्या, माझ्या लहान बालकांशी त्या बोलल्या. प्रोटोकॉल बाजूला सोडून राष्ट्रपती महोदया रस्त्यावरून त्या ठिकाणी चालल्या. आणि म्हणून भारताचा केव्हा जेव्हा नव्यानं इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस, कारण राष्ट्रपती महोदया विमानातून उतरल्या, अमोल भैया तुम्हाला माहिती आहे की त्यांना रेड कार्पेट असते, हेलिकॉप्टरमधून उतरल्या रेड कार्पेट असती, कारमधून कुठे उतरल्या त्याला रेड कार्पेटवरून चालावं लागतं. ते असं रस्त्यावरून चालायला आपल्या प्रोटोकॉलमध्ये नाही, संविधानमध्ये तसं आहे. पण उदगीरमध्ये ते सगळे प्रोटोकॉल बाजूला सारून त्या रस्त्यावर चालल्या. जेव्हा केव्हा इतिहास लिहिला जाईल भारताचा त्यावेळेस राष्ट्रपती महोदया रस्त्यावरून कुठं चालल्या तर ते माझ्या उदगीरमध्ये चालल्या. आणि म्हणून हे तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं मला हे करता आलं. म्हणून परत मी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो, उदगीरला आपल्याला खूप पुढे घेऊन जायचंय, उदगीरची आपल्याला खूप प्रगती करायची आहे आणि ही विधानसभेची निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. आणि म्हणून जात पात धर्म हे न बघता महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्या नावासमोर घड्याळाचं चिन्ह आहे. माझं चिन्ह काय सगळ्यांना पाठ आहे ना? तीन नंबरला ते चिन्ह आहे. त्याच्यामुळे त्या त्याचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने मला विजयी करावं असं नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.